कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Prashant कोरटकरकडे आढळून आलेल्या रोल्स रॉयल्स या गाडीचं गूढ अखेर उकललंय. कोरटकरनी जी अलिशान गाडी चालवलेली आहे ती पिंपरी चिंचवडमधल्या Tushar Kalate नावाच्या व्यावसायिकाची आहे. मात्र ही गाडी त्याला कशी मिळाली, त्यामध्ये कोरटकरचा काय रोल आहे आणि यामध्ये सरकारी यंत्रणांमध्ये कसं पाणी मुरतंय हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Tushar Kalate यांच्या मुळशी तालुक्यातल्या फार्म हाऊसमध्ये ही अलिशान गाडी उभी असल्याचं व्हिडिओजमधून दिसून येतंय. WB 02 AB 123 या क्रमांकाच्या या रोल्स रॉयल्स सोबत Tushar Kalate यांचे फोटो सुद्धा आहे. दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे Prashant Koratkar आणि Tushar Kalate यांचा एकत्रित व्हिडिओ सुद्धा आहे आणि या व्हिडिओमध्ये अजून एक व्यक्ती आढळली आहे आणि ती आहे वादग्रस्त तांत्रिक मनोहर भोसले. मनोहर भोसलेवरती याआधी अघोरी विद्येमार्फत भक्तांना लुबाडल्याचे आणि लैंगिक शोषणाचे गुन्हे सुद्धा दाखल आहे. कलाटेंनी रोल्स रॉयल्स प्रशांत कोरटकरच्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधातून मिळवली का, असा सुद्धा प्रश्न निर्माण झालाय. ही रोल्स रॉयल्स 4700 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप असलेल्या महेश मोतेवारच्या समृद्ध जीवन कंपनीच्या नावावर आहे. प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी अटक केल्यानंतर या गाडीबाबत सुद्धा चौकशी केली, मात्र त्याने कुठलीही माहिती द्यायला नकार दिला. हे सगळं प्रकरण आपण जाणून घेऊ, पण त्याआधी बघूया कोण आहेत Tushar Kalate. Tushar Kalate मूळचे पिंपरी चिंचवडमधल्या ताथवडे गावमधले आहेत. Tushar Kalate हे बांधकाम व्यावसायिक आहेत. कलाटे यांचे वडील आत्माराम कलाटे हे पुणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे 25 वर्ष संचालक होते, जिल्हा बँकेचे अध्यक्षही होते. आत्माराम कलाटे यांनी 2019 मध्ये अपक्ष विधानसभा निवडणूक लढवली. भोर मुळशी विधानसभा हा मतदारसंघ होता. यासोबतच कलाटे मध्यंतरी हेलिकॉप्टर घेतल्याने सुद्धा चर्चेमध्ये आले होते. या सगळ्या प्रकरणाबाबत कलाटे काय म्हणतात बघूया.
गाडी आपल्याच मालकीची आहे. ती आपण BMW फायनान्सकडनं 2017ला गाडी घेतलेली आहे आणि कोरटकरचा आमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे. कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला मी फोटो एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे.
आता व्यवस्थितपणे हे सगळं प्रकरण समजून घेऊ. महेश मोतेवारने समृद्ध जीवन घोटाळ्यात देशभरातल्या लाखो गुंतवणूकदारांची सुमारे 4700 कोटींनी फसवणूक केली. त्याला 2015 मध्ये अटक झाली. त्यानंतर मोतेवारच्या हजारो कोटी रुपयांच्या मालमत्तांचा लिलाव होऊन त्याद्वारे येणारे पैसे गुंतवणूकदारांमध्ये वाटणं अपेक्षित होतं. याच मोतेवारच्या समृद्ध जीवन कंपनीच्या नावावरती ही रोल्स रॉयल्स गाडी आहे. मात्र मोतेवारच्या मालमत्ता ताब्यात घेऊन त्यांचा लिलाव करण्याची जबाबदारी सरकारी अधिकाऱ्यांवरती होती, पण त्यांनीच त्या मालमत्ता लुबाडल्याचा आता आरोप होतोय.
7 ते 8 कोटी किंमत असलेल्या या अलिशान रोल्स रॉयल्स गाडी ताब्यात घेऊन सुद्धा तिचा लिलाव करण्यात आला नाही. सीबीआय आणि सीआयडीने सुद्धा ही गाडी विकता येणार नाही अशी नोटीस 2015 मध्ये दिली होती. मात्र कोरटकरने अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेल्या संबंधाचा उपयोग करून घेतला आणि ही नोटीस मागे घ्यायला लावली. त्यानंतर या गाडीवर कर्ज असल्याचं दाखवून बँकेमार्फत या गाडीचा लिलाव घडवून आणण्यात आला. बघा बरं का कशा गोष्टी घडल्यात. त्यानंतर कोरटकरच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधातून ही गाडी Tushar Kalate यांना अवघ्या 2 कोटी रुपयांना मिळाली. त्यानंतर प्रशांत कोरटकरने पुण्यातल्या रेंज हिल्स भागामध्ये ही रोल्स रॉयस चालवली आणि त्याचा व्हिडिओ शूट केला. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर कोरटकर फरार झाला आणि त्याच्याकडे असलेल्या या गाडीचं बिंग सुद्धा फुटलं. आता या प्रकरणात तपास करणारे सीआयडीचे अधिकारी आपल्याला ही रोल्स रॉयस सापडतच नसल्याचा दावा करतायत. मात्र कोरटकरच्या या गाडीचा तपास करण्यात यावा यासाठी सीआयडीने 4 दिवसांपूर्वी कोल्हापूर पोलिसांना पत्र देऊन विनंती सुद्धा केली. कोरटकरने ही माहिती द्यायला नकार दिला. त्यामुळे सीआयडीचे अधिकारी आता कानावरती हात ठेवतायत. बघा तर हे सगळं प्रकरण नेमकं कसं आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कोरटकरची ती गाडी, त्याला मदत करणारे अधिकारी सगळेच अडचणीत येणार आहे. कोरटकरचा हा फोटो आता कोणाकोणाचा भांडाफोड करतो आणि कोणाला अडचणीत आणतो हेच बघावं लागेल. तूर्तास या बातमीत इतकंच.